जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेला आहे, मार्केट सभापती राहिला, पंचायत सभापती राहिला. तर बाबा मग एवढे पद तुला भेटले, तू एवढा गरीब कसं काय होऊन गेला? मला हेच कळत नाही. माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला, पण तेवढा अन्याय कसा काय झाला? सहा टर्म तू निवडून येतोय, कोणाला तर मी संधी दिली त्या गटातून तुलाच दिली, तूच तिकीट घेतलं, तूच निवडून आला आणि एवढं होऊन सुद्धा तो म्हणतो माझ्यावर अन्याय केला. म्हणतो बाबा अन्याय झाला. म्हटलं मग यांना बाकीच्या यांना काय करायचं? हा, तू तुकाने तर पंचायत समिती बी नाही, झडपी बी नाही. हा त्यांच्याबरोबर मग त्याच्या आधीपासून अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. गोविंद शेट्टी ते बसले, त्यांच्याकडे पंचायत समिती सदस्य झाले का, झडपी सदस्य झाले का? नाही झाले. भाषण करता आणि जोरात काय करतात, कामं जोरात करता. दादाच्या विरोधात जेवढे लढले, दादाने एवढे त्याच्या घरात तोडले, दगड मारले घरावर त्याच्या, की गोविंद शेट्टीला पैसा मुश्किल करला, पण त्यांना कुठे पद मिळालं? गेले का गोविंद शेठ? गोविंद शेठ म्हणे आता पुढे भेटणार म्हणे मला. आता शिवाजीनाना इथे बसलेत, माझ्या आधीपासून काम करतायत, एक पद नाही यांच्याकडे, नगरसेवक पण नाही. इथे बसलेले अनेक लोक असे आहेत की ते माझ्यासोबत सुरुवातीपासून तुम्ही काम करतात, पण कोणाला पद मिळालं? पण आम्ही पक्षाचे बांधलेलो आहोत, आम्ही पक्षाच्या नियमात राहून काम करू, आम्ही पक्षाशी आमची बांधिलकी आहे, त्या पक्षाच्या विचारांची आमची बांधिलकी आहे, म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आणि ज्याला सगळ्यात जास्त दिलं, माझ्या आधी माझ्या आधी लाल दिव्याची गाडी ज्याला दिली, तो म्हणतो माझ्यावर केवढा अन्याय झाला. अरे म्हणून बापरे, आता काय करा म्हणतो मग आता काय न्याय म्हणजे काय, अन्याय म्हणजे याची व्याख्या मला कळली नाही. हं? आता सगळे कार्यकर्ते म्हणतात भाऊ असा अन्याय आमच्या करा ना, आम्हाला बी साधा निवडून द्या म्हणतात, आम्हाला बी जिल्हा परिषद अध्यक्ष करा, पंचायत समितीचा सभापती करा, मार्केटमध्ये सभापती करा, पाच पाच वर्ष त्याचं ते सांगायला लागलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आता काय फार बोलणार नाही, लोकांना ते कोणाला पटत नाहीये. पण आता समोरच्या लोकांकडे कोणी नव्हता, एक बी जण तिकीट घ्यायला तयार नाही. दिगंबर दादाने हे मी नाही घेत, तर डॉक्टर हे माझ्या काय संबंध, म्हणजे समोर राष्ट्रवादीकडे एक माणूस तिकीट घ्यायला नव्हता, एक माणूस कोणीच तयार नव्हता. मग शेवटी हाणून मारून आपला नवरदेव तयार केला, ते चालेल तू घोड्यावर आमच्याबरोबर. त्या बाबाला वाटलं की महिला धावा आहे, होऊन राय बाबा तुम्ही बाबा तुम्ही पाहून घ्या एकदा काय करणार त्याला आता. बघा आता दादा आपल्या सोबत आहे, प्रदीप सोबत आहे, कैलास पाटील सोबत आहे, सगळे सोबत आहे आपल्या. आता कुठे म्हणजे सगळं मैदान साफ आहे, कोणीच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला आपल्याला उच्चांक करण्याची संधी आहे. तालुक्यातून आम्ही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात एक नंबर निवडून येऊ असं म्हणायला, कारण आतापर्यंत अजित दादा एक नंबर व्हायचे, आता बारामध्ये कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, त्यामुळे तिथेही एवढं काही लीड राहील म्हणून असं मला वाटत नाही. त्यामुळे आता नंबर आपलाच आहे. आणि त्यात तुम्ही जर प्रयत्न केले, आपण जर ठरवलं तर मला वाटतं हे कधी म्हणजे शक्य अशक्य होणार नाही, ते सहज शक्य आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी आता अहोरात्र प्रयत्न करायचे. मतदार वोटिंग पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत कसं जाईल, हे मतदान जेवढं वाढेल तेवढं सगळं आपलंच आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, यावेळेला मतदानाच्या पर्सेंटेजचा रेकॉर्ड आपण सगळं तोडू, सगळ्यात जास्त आपला रेकॉर्ड राहील अशी मला अपेक्षा त्या ठिकाणी आहे. पुन्हा आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की दोन दिवसांनी दहा तारीख आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी तयारी आपल्याला त्या ठिकाणी करायची, त्या तयारीला आपण त्या ठिकाणी लागावं.